नमस्कार मित्रांनो, Audumbar Gaware यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. दोन तीन दिवसानंतर व्हिडिओ पडतो आहे, कारण की दसऱ्याचे कामं खूप होते आणि थोडं व्हिडिओचा स्टॉक बी नव्हता, त्यामुळे व्हिडिओ पडला नाही. तर आज आहे पाचवी माळ. तर आज पाचव्या माळाला आमचा घट किती छान प्रकारे उगवला आहे ते दाखवते मी तुम्हाला. चला तर मित्रांनो, हा बघा आमचा घट किती छान प्रकारे उगवला आहे. आणि इथं ह्यांनी तास झाला असं जेवत्यात.
अगं सुखाने खाऊन दे की.
मी फराळ करून बाहेर जाऊन बसले.
मित्रांनो, मला जेवायला जरा जास्त वेळ लागतो चावायला आणि आज लय भूक लागली आहे.
हम्म.
का तर काल बी जेवलेलो नाही.
हम्म.
काल रात्री नऊ वाजता जेवलो, ते बी कमी जेवलो. का तर सूरज चव्हाण ट्रॉफी घेत नाही तोपर्यंत मी उपाशीच होतो. त्याच्यामुळं जोपर्यंत मला सूरजच्या हातात ट्रॉफी पडत नाही तोपर्यंत जेवायचंच नाही. त्यामुळं जेव्हा झालं पण तरी पण आनंदाच्या भारत मला जेवणच गेलं नाही. मला आनंद किती होतो ते पण कळत नाही, दुःख किती झालं ते पण कळत नाही.
हम्म. हम्म.
सूरजमुळं सूरजला जी ट्रॉफी भेटली त्याचा एवढा आनंद झाला, जेवण सुद्धा पुरतं गेलं नाही.
मग काय मला
Thank you so much सूरजला सगळ्यांनी सपोर्ट केल्याबद्दल. आता खातो जरा, लय आग पडली.
खावा खावा, तेवढं सगळं पुढचं संपवा. हम्म? परे, अरे माती खेळायची बंद कर जरा. हम्म?
अगं मी काय बनवते इंडिंगला दाखव.
बरं बरं. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा काय बनवते ती. ए चिव्या, काय करतो?
बाई
हो, काय करतोय तू? भांडी लावतोय? आ काय करायचंय त्याने? काय काय कळत नाही चिड. पप्पाला सांग, इकडे चल. ए पप्पाला सांग.
काय काय या जेवायला म्हणा, नाश्ता करायला.
दीदी कुठे गेली? कुठे गेली?
शाळेत शाळेत
कुठे गेली? शाळेत गेली होय. पप्पाने लाडू आणला नाही ना तुला? लाडू आणला नाही ना? हे लाडू कसं म्हणते बागी, कसं
काय बायला काय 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 आणलं नाही? काय आणलं नाही?
लाडू?
लाडू. आरू कुठे आहे? आरू
<laughs>
आरू कुठे आहे? आरू म्हणता येतं का? आरू म्हण बरं.
नंदनी, आवाज दे नंदनीला. नंदन <laughs> नंदन आहे वे, हाय वे. खेळायला जायचं का? नाही वे. मामा किती आहेत तुला?
होय चिड्या, ए चिड्या, अयो बाई
आयशा आयशा
चाललं
मम्मी मम्मी
चिव्या. हे चिड्या काय करतोय? पाणी पितोय? कुठे पितोय? निघतंय का पाणी? इकडे बघू, निघतंय पाणी. निघ नाही होय पाणी, निघ ना. अयो पाणी आहे होय. कुठे जायचं आता? बाहेर कुठे जायचं? आजीकडे जायचं.
मम्मी मम्मी
कुठं कुठं जायचं दाद्या? वर जायचं. सर उठ तू. आयो दीदी नको व्हाय जवळ. टाकल्याला केस कवा यायची?
मम्मी लागलेत की ग.
होय दाद्या काय अरे ए कुठं जायचं?
मामा
काय आजीकडं जायचं? चला मग, हे चल ग.
चल झालं माझं.
एवढ्या काय करतो?
दळण आणू, आत्याला आणू काहीतरी खायला.
हा अयो अयो अगो बाय अगो बाय हो का पाकी काय करतो? वाजवतो ती. काय खाते? ए ए परे काय करती?
काय इथं काय?
काय काय चिखलाचा खेळ लावलाय का तू?
अगं मी चिखलाचं खेळ नाही, असं ते असं असतं ना ढुमरुक असं बनवत असतं आणि ते इथं पाय दिसतात का?
हा हम्म
इथं खुर्चीवर महादेव बसले असतात. ती पण महादेव बनवले.
काय बसले असतात? महादेव बनवायला लागली.
हा
अगो बाई आज सोमवार आहे म्हणून बनवायला लागली काय तू?
हम्म बहिणी सांगितलं आहे.
बहिणी सांगितलंय?
हम्म
विचारू का बैला फोन करून? आ
नका.
मग बहिणी सांगितलंय म्हणल्यावर.
अगं काल सांगितलेलं मी आज बनवले.
आणि तू रोजच नाही तर चिखल खेळती,
म्हणलं जरा आज काहीतरी वेगळं करू.
काय वेगळं करते?
आज बघ हे सगळं झालं, खुर्चीवर महादेव बसले आहेत.
होय
हम्म
बरं, आता कॉमेडी व्हिडिओ बनवायचा आहे ना
उद्या
उद्या? उद्या तर तिकडे जायचं नाही का आपल्याला पंढरपूरला?
नाही.
नाही का रे?
नाही बाबा.
शाळेत काय शिकवलं आज?
मम्मी ह्या ड्रेसवर मी शाळेत गेली.
पण शाळेत काय शिकवलं ते सांग मला.
ए काय कसं सांगितलं दुसरं काहीतरी माझ्या ध्यानात नाही.
काय काय शिकवले? तर मित्रांनो, हे बघा चिवने परीने काय बनवले.
मी काय चिव आहे का माझं नाव?
परी ग. हं. तर चिव झोपलेली आहे इथं. हे बघा
मम्मी
झोपली आहे. काय
काय कर?
मग आता तुझ्या पुढं उड्या मारती चार पाच. हं? तर बाय बाय कर चल.
Bye bye tata H P Godwan collection. No आज कोण पाहुणे घरी आले ती दाखवायला मी. अयो मम्मी. नमस्कार मित्रांनो, आज घरी कोण पाहुणे आले तर बघूया चला. <laughs> मम्मी
काय हो,
आपण काय करू,
कोण आले?
कोण आलंय?
इकडं बसले आत्या आणि इकडं पप्पा बसले तर
आपल्या आयडीवर आपल्या तिघांचा निमटणी
पप्पाचं तोंड दिसतंय का?
दिसतंय की इथं काय आहे? <laughs> बाबा आज कोण आले?
आत्या.
लाडू खायला द्यायचा. लाडू लाडू पान द्यायचंय. पान दे कधी ते इकडे बघ ना त्या. छू काय करतो?
मम्मी माझं निम्म राहिलंय अजून.
बनवायचं का?
हा
हो काय करतो?
उठून बसलंय मनाने.
हचू अरे काय करतो तू? उठला होय? झोपेतनं उठला? ए पाणी दे ग चिवला प्यायला आता.
ए, तू दे, मी काय करते बघ.